तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कशा आहात बहिणींनो, भावांनो, मित्रमैत्रिणींनो? तर माझं आता झालं आहे स्वयंपाक वगैरे सगळं झालं. आता मला बनवायच्यात कुल्फ्या. तर मी कुल्फीसाठी मिश्रण तयार केलं आहे. मशीन चालू केली, टेम्परेचर आलं आहे मशीनला पण. तर मशीन इकडं आहे, चालू केली मशीनला, टेम्परेचर आलं आहे चांगलं. तर मला फक्त काय करायचं आहे, आता कुल्फ्या तयार करायच्या. तर तुम्हाला मिश्रण मी कसलं छान केलं आहे तुम्ही दाखवते. झाकून ठेवलं होतं हे पातेले आहे. तर बघा हे असं मिश्रण बनवलंय, किती छान झालं या. ए तेजू, एकच नंबर झालं या. उघडात घेते जरा पातेला. किती मस्त झालंय हे बघा. सगळं वरती सगळं तुपच आलंय सगळं. खव्याचं मिश्रण बनवलंय मी घरगुती, एकदम चुलीला जाळ लावून एकदम मस्त असं बनवलंय. चुलीवर बनवलंय, चुलीवर तापवलंय, जाळ लावून दूध तापवलेलं आहे. तर कुल्फी तर इतकी छान लागते क्वालिटी चुलीवर तापवलेल्या दुधाची. दूध, खवा, साखर, विलायची, आणखीन मावा पेढा पण थोडं मिक्स केलं तर मावा फ्लेवर, इतर सगळं साहित्य टाकलं ह्याच्यात. आणि मस्त असं घट्ट केलंय तापून आटवून दूध, खवा, साखर, विलायची ही सगळं मिक्स करून इतकं छान झालंय मिश्रण. आता बघा ते मिश्रण मी आता भरायला घेते मोल्डमध्ये. अहो ओ, हे कशाला पुसला फ्रीज तुम्ही? सगळा पांढरा केला इथं, मशीन खराब केली सगळी. आ सगळं पांढरं म्हटलं ह्याला चांगल्या स्वच्छ कपड्यानं पुसावं लागतंय. सगळी मशीन भरवून टाकली इथं, सगळं पांढरी शिकट केली शिमेटची, सगळं शिमेटच्या ह्यानं पुसलंय कपड्यानं. ह्याला स्वच्छ पुसून घ्यावं लागते मशीनला. करंट बिरंट बसत म्हणून भीती वाटते. हे धूळ येते इकडून बाहेर ना, पत्राचं शेड आहे सगळे, खिडकीवरनं हे धूळ येते आतनं. ओपन ठेवलं इकडनं. भरून घेते आता मस्तपैकी एकदम, लगेच तूप लागायची.
सारं पुसून घ्यावं लागतं स्वच्छ. टेम्परेचर आलं आहे मशीनला. पुसून मोल्ड धुवून, मोल्ड चांगलं धुवून घ्यायचे. आता हे मोल्ड आहे तर धुवून घ्यायचे तर.
सरळ धर की मोबाईल पाण्यात पडेल.